भावांनो, आजपर्यंत खूप ट्रॅक केल्या, पण सर्वात स्वच्छ आणि सुंदर आणि निसर्गाने नटलेली जी ट्रॅक असेल ती म्हणजे Bhimashankar ट्रॅक. आता म्हणजे शिडी घाटात ना रस्ता तर खूप खडतर आहे. आता बघा इकडनं खालून म्हणजे माझे फ्रेंड्स येत आहेत, तर आपण पाहू शकतो पूर्ण 90 डिग्रीमध्ये आणि शेवाळ्या वगैरे लागलेल्या आहेत. तर मी तर हेच बोलेल की पावसात ना शक्यतो शिडी घाटाचा रस्ता तर नकोच, कारण की म्हणजे असं जर कोणाला प्रॅक्टिस असेल तर ठीक आहे, पण प्रॅक्टिस नसेल तर हे खूप धोकादायक पण ठरू शकते. म्हणून शक्यतो मी तर बोलेल की हा रस्ता टाळा. आणि Ganeshghat जो रस्ता आहे तो म्हणजे खूप म्हणजे असं एकदम सिंपल रस्ता आहे. आता तिथून ट्रॅकिंग करायला आपल्याला म्हणजे सोपं पण पडेल, थोडा टाइम लागतो पण मस्त आहे. आता इथे बघू शकता आपण फ्रेंड्स बघा माझे वरती येत आहेत.
आदिदेव शंकरा
कसबे हे कसबे कसबे सावकाश आहे.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सहारा लिया था सवेरा.
बाकी आता चला भावांनो, बोलो ओम नमो पार्वती हर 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 हर. चला भाई
सृष्टि के जन्म से भी पहले।
हॅलो गाईज, तर आज आपण निघालेलो आहोत Bhimashankar. पहिला तर सांगतो, भीमाशंकरला जाताना आपल्याला दोन रस्ते एकतर चॉईस करावे लागतात. फर्स्ट तर आपण बाय रोडनी जाऊ शकतो, त्याच्याकडे आपल्याला 7-8 तास लागतात आणि नंतर नाहीतर आपल्याला ट्रॅकिंगने जावं लागतं. ट्रॅकिंग म्हणजे नेरूळ किंवा शेलूला उतरून खांडस गावापर्यंत गेल्यानंतर पुढे काठेवाडी करून एक वाडी आहे, त्या वाडीतून आपली ट्रॅक चालू होते. तर आपण आज जात आहोत Bhimashankar आणि आपण ट्रॅकिंग करत जाणार आहोत. तर ट्रॅकिंग करण्यासाठी जाण्यासाठी आपण मुंबई सेंट्रल लाईनमधून आपल्याला कुठून कुठल्याही स्टेशनवरून तुम्ही कर्जत ट्रेन पकडा. कर्जत ट्रेन पकडल्यानंतर पुढे नेरूळ किंवा शेलू स्टेशनला उतरून आणि जर तुम्ही नाईटला जात असाल तर तुम्हाला प्रिपरेशन आधीच करावं लागेल, बुकिंग वगैरे, कारण की रात्रीचं असं काही तिथे अवेलेबल नसतं. पण नेरूळ स्टेशनला तुम्हाला सर्व अवेलेबल भेटेल. तर नेरूळ स्टेशनला उतरलात तर इथं ऑटो किंवा अदर कार सर्व्हिस अवेलेबल असतात. तर आता आम्ही शेलूला उतरलो आणि शेलूला तुम्ही पाहू शकता, ही समोर जी दिसते ती कार आम्ही ऑलरेडी बुक केलेली इको, आणि ती बुक करून त्यांना आधीच सांगून ठेवलं आम्ही या या टायमिंगला ही ही ट्रेन पकडतोय. तर आता रात्रीचे साधारणतः 1:30 वाजलेले आहेत, 1-1:30 वाजलेले आहेत. तर आम्ही ही ऑलरेडी बुक करून ठेवलेली आहे, हे आम्हाला पिकअप करायला आले तिथे नेरूळ स्टेशन, शेलू स्टेशनला. आता शेलू स्टेशनवरून आम्ही चाललो आहे खांडस. खांडसला पोचल्यानंतर इथे नाश्त्याचे वगैरे पण आम्ही यांना आधीच सर्व नियोजन करून ठेवलेलं आहे.
तर खांडसला पोचल्यानंतर इथून अजून 2-4 किलोमीटरवर काठीवाडी करून एक गाव आहे, एक वाडी आहे. त्या वाडीतून आमचा हा प्रवास चालू होणार आहे शिडी घाटातून. तिथे 2 घाट येतात, Ganeshghat आणि Shidighat. तर आम्ही Shidighat हा रस्ता निवडलेला आहे, कारण शिडी घाटातून जात असताना अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या आपण पाहू शकतो आणि बघण्यासारख्या आहेत. त्याच बघण्यासाठी आज आम्ही खास चाललेलो आहे आणि तुम्हालाही दाखवत आहोत. आणि तसेच जाता जाता आम्हाला होऊ शकेल तेवढं तुम्हाला गाईड करू. म्हणजे जर कोण आपला व्हिडिओ बघत असेल तर तो नक्कीच त्याला असा सपोर्ट आणि गाईड होईल आणि पुढे जाताना अशा त्याच्याकडनं काही चुका होणार नाहीत. हा रस्ता पाहू शकता, एकदम अशा सुन्न वाटा आहेत आणि त्याचे रस्ते वगैरे खूप चांगले बनवलेले आहेत. आणि मस्त रात्रीचा प्रवास आहे, थोडा पावसाची रिमझिम चालू आहे. तर पाहूया आपण पुढे. ठेवलेलं की आम्ही म्हणजे त्या जेव्हा आम्ही खांडसला पोचणार तेव्हा मॉर्निंगला आम्हाला काहीतरी नाश्ता काही ना काहीतरी लागणार. तुम्ही पाहू शकता आता हे यांचं घर आहे. दा तुमचं सरनेम काय? हे आपले कटके करून दादा आहे तिथे. नाव काय तुमचं? रोहित करून नाव आहे. तर आता जस्ट त्यांनी नाश्ता घेऊन आले, तर कांदा पोहे आम्ही त्यांना बोलून ठेवलेला.
उत्तम प्रकारची सोय आहे,
तर म्हणजे उत्तम प्रकारची सोय आहे आणि यांचा तुम्हाला नक्की मी आठवणीने लिंकमध्ये नंबर देईल. तर काही इथे जरूरत पडली तुम्हाला तर मुंबईवरनं तुम्ही तरी यांना अगोदर सांगून ठेवलं तर हे तुम्हाला तुमची प्रॉपर तुमची म्हणजे इथे यांचं असं पण आहे की जर तुम्हाला इथे रात्री लवकर येत असेल आणि जर राहायची वगैरे सोय पाहिजे असेल तर हे देखील फ्री ऑफ कॉस्टमध्ये करतात आणि उत्तम अशी सोय करतात आपलं घरगुती जेवण वगैरे.
मस्त व्यवस्था केली आहे.
आणि घर तसंच तिकडनं स्टेशनपासून जे पिकअप ड्रॉपची सर्व्हिस पण अवेलेबल करून देतात. जर यांच्याकडे बुकिंग नसेल तर हे दुसऱ्यांचे अवेलेबल करून अशी व्यवस्थित सोय करून देतात.
एक नंबर आहे.
ते पाहू शकता.
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या।
जय शिवराय भावांनो. तर अशा प्रकारे आपण फायनली डेस्टिनेशनला पोचलो आहे आणि आपण पाहू शकता ही पार्टी आपली राहुल भाई, राहुल नाव आहे ना, रोहित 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 भाईंनी आपल्याला इथपर्यंत आणून सोडले. आता आपण प्रॉपर खांडस गावापासून कुठली वाडी, काठीवाडी, काठीवाडीच्या इथे बरोबर पायथ्याशी सोडलं.
कटके ब्रदर्स
इथे बघा डांबरीकरणचा रस्ते केलेला आहे, तो डांबरीकरण संपला आणि कॉन्क्रीट रोड संपला आणि त्याच्यानंतर माती.
टॉर्च दाखवून दाखवते. बघा इथं माती आहे, इथं डांबर नाही, इथं कॉन्क्रीट आहे.
आणि हे पाठी पाहू शकता पूर्ण भीमाशंकर अभयारण्याला जी वाट चालू होते, ज्याला बोलतात आपला शिडी घाट बोलतात, तो पाठीमागे शिडी घाट चालू झाला.
हे बघा टॉर्च दिसते का लांब लांब पर्यंत? हे बघा,
किन्ना टॉर्च दाखव.
हे बघा लांब लांब पर्यंत इथून ही वाट आहे, पाऊल वाट.
हा, आता इकडनं आमचा प्रवास चालू होतोय आणि अशा प्रकारे ट्रॅकिंग चालू करूया.
दोन पावलं अंतर घे, चल तुम्हाला दाखवतो आम्ही.
थरारक अनुभव होणार आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला दादा, चला
चल दादा, बोला हर हर
महादेव महादेव
हर हर पार्वतीपते हर हर
महादेव.
काठियावाडीतून ट्रॅकला सुरुवात केल्यानंतर पूर्ण अंधार असल्यामुळे काही वाटा एवढ्या अवघड होत्या, तरी पण टॉर्च लावत आम्ही बघत बघत थोडं थांबत थांबत थोडा रस्ता थोडा रस्ता असा पार करत करत आम्ही पुढे चालत राहिलो. तर तुम्ही पाहत असाल संपूर्ण अंधार आहे आणि अशा वेळी जंगलातून जंगली प्राण्यांचा पण मध्ये येण्याचा चान्स असतो, पण टॉर्च असल्यामुळे ते लोक येत नाहीत आपल्या रस्त्याच्या मध्ये. तरी पण आलेत तर काहीच करायचं नाही, त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊन द्यायचं, ते आपले निघून जाणार. त्यानंतर आपण आपला रस्ता परत चालायला चालू करा, ते काही करत नाही. पण तसंच अशा काही वाटामध्ये रस्त्यात भेटतात की त्या भेटल्यानंतर त्या चार चार ठिकाणी जात असतात. मग अशा वेळी एकावर एक दगडी लावून अशा निशाणी केलेल्या असतात रस्त्यात, त्यांचं सहाय्य घेऊन आम्ही चालत राहिलो. तर पाहू शकता पुढे.
बोला पार्वती पते हर हर
महादेव महादेव.
हर हर बोले बोले बोले.
बम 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 बम.
तर मित्रांनो पाहू शकता आता सकाळची सुरुवात, सकाळ पार झाली आहे. आता वरती येता येता आम्हाला आणि हा पाठी असा सुंदर असा धबधबा पाहू शकता आपण. तर आता आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात केली. म्हणजे आता ॲक्च्युली असं आम्हाला वाटतं की रात्री अंधारात काही दिसत नव्हतं, तरी पण वाट बघत बघत आम्ही वाट बघत बघत तसा रस्ता म्हणजे ट्रॅकिंग करत होतो, प्रयत्न करत होतो, पण ते करता करता आम्ही सफल झालो. कारण की तुम्ही निशाण पाहू शकता, ही निशाण जे आहे ना हे ॲक्च्युली आपली ट्रॅकिंगची निशाण असते, रस्ता म्हणजे वाट दाखवण्यासाठी. कारण की जे नवीन ट्रॅकर असतात त्यांना हे समजत नाही की हा कुठली वाट जाते, आणि त्याच्यामुळे वाट
बम बोले बम बोले.
चुकते आणि त्यानंतर वाट
आमचे लाडके भावेश तोडणकर ब्लॉगर व्यस्त.
चुकल्यानंतर आता म्हणजे जंगलात पूर्ण फिरत फिरत म्हणजे त्याच्यातच दिवस निघून जातो आपला, आणि आपलं जे डेस्टिनेशन आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर त्यामुळे या निशाणा केलेला असतं ते हे पण पाहणं आपल्याला गरजेचं आहे जर आपण ट्रॅकिंग करतो तेव्हा. आता आम्ही याच निशाणा बघून आम्ही आता पुढे चाललो आहे. तर पुढे हे पाहू शकता आता सगळे आमचे मित्रमंडळी पुढे चालली आहेत आणि मस्त आता घनदाट <clears throat> Bhimashankar अभयारण्य आहे. आणि जर तुम्ही नाईट ट्रॅकिंगला येणार असाल ना तर खाली खांड्याच्या पुढे आल्यावर तिथे एक ब्रिज लागतो आणि त्या ब्रिजच्या बाजूला एक छोटं दुकान आहे, ते तुम्हाला 24 घंटा चालू भेटेल. फक्त त्यांनी शेड वगैरे बंद केलेले असते, त्यांनी आवाज द्यायचा किंवा गाडीचा हॉर्न वगैरे वाजवायचा, तर तुम्हाला सर्व काही तिथं भेटतं, आपल्याला खाण्यापिण्याच्या सर्व वस्तू भेटतात. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर त्याच्यानंतर पुढे तुम्हाला जर तुम्ही जर स्वतःची गाडी आणाल तर तिथे पुढे डांबरीकरणचा रस्ता संपतो आणि नंतर आपले Shidighat चा रस्ता चालू होतो. फक्त धबधब्या जिथे पोचाल ना तिथून थोडं चालताना सांभाळून चालावं लागेल, कारण की त्या वाट तिकडे अशा खूप साऱ्या वाटा जातात, त्यातले ॲक्च्युली आपल्याला कुठल्या वाटेने जायचं आहे ते ओळखणं फार गरजेचं आहे.
आता तुम्ही पुढचा नजारा पाहू शकता, मस्त सुंदर नजारा आहे. सकाळ सकाळचं थंडी आहे, पाऊस थांबलेला आहे. इथे इथे बाबा, इथे पुढे वाडी आहे का?
आई वाडी पदरवाडी म्हणतात, पदरवाडी Bhimashankar पदरगडी इकडे.
कुठली बोलली? पदरवाडी. पदरगड तिथे आहे ना? आता आपण मागे तो आपण जी मागची ट्रॅक केलेली पदरगड, तो पदरगड इथे आहे, पण पदरवाडी इथे आहे. बघा पुढे पुढे आपल्याला गावं तुम्हाला दाखवतो मी, पुढे गावं आहेत.
पाठी बघितला का दुसरा डोंगर बघितला का पाठी?
ही बघा, ही पाठीमागे ही जी वाडी दिसते आपल्याला, ही घरं दिसत आहेत, ही पदरवाडी आहे.
घर नाही ते डोंगर ते पण क्रॉस करायचं दाखव, पब्लिक चालते बघ.
I know, माहिती आहे मला. आणि तिकडे ते वरती जे माणसं चालतायत ना, आणि हा त्या पूर्ण धुक्यांमधून आपल्याला वरती जायचं आहे. आणि पूर्ण गाव बघू शकता.
मग काय दुसऱ्याची बात आहे.
प्रत्येक ट्रेकिंगला जातो ना तर मध्ये आपल्याला कुठली ना कुठली वाडी लागतेच लागते. आणि असे मध्ये आपल्याला गोविंद बाबासारखे कोण ना कोण भेटतातच चाय पाणी याच्यासाठी.
15 रुपयाला एक आली. काळीचे 15 रुपये.
बाबा चाय किती रुपये?
15 रुपये.
हा, 15 रुपये चाय. तर अजून आपल्याला अजून 1-1.5 तास वरती चढायचं आहे.
काय समजा डोकं आणायला लागते.
चाईना भेटवा चिलमई पेटवा, या रे चिलमई पेटवा, मला माझ्या साईना भेटवा, माझ्या बाबांना भेटवा.
यावे अरे मला माझ्या
जय भोलेनाथ भावांनो. तर आपण पाहू शकता की आता वरती हा पूर्ण असा 90 डिग्री व्हर्टिकल डोंगर पार करून, म्हणजे आपली ट्रॅकिंग करून आपण आता मेन जो म्हणजे हा जो घाट ओळखला जातो ज्या कामासाठी, म्हणजे ज्या ट्रॅकिंगसाठी हा घाट जो फेमस आहे तो Shidighat, म्हणजे ज्या शिड्या आहेत त्या इथं आलेल्या आहेत. आणि पाहू शकता आता हा चाललेला आहे वरती. आणि ॲक्च्युली ह्या ज्या शिड्या आहेत याच्या जागी ही पहिली जीआयची शिडी होती, इथे पडली आहे बघा खाली, ही जीआयची शिडी होती, ही आता ही शिडी तुटली आहे. तर त्यामुळे आता गाववाल्या लोकांनी इथे ही लाकडाची शिडी लावली आहे. आणि आता बघा हे आता हा अजून एक माझा मित्र चढतोय वरती, पण इथे येताना ना सांभाळून, कारण की एका वेळी एकाने चढायचं शिडीवर ना, कारण की ती पण शिडी तुटली ना तर वरती जाण्यासाठी काय ऑप्शनच नाही आहे, म्हणजे आपल्याकडे काहीच करू शकत नाही. आणि पूर्ण आता सपाट डोंगर आहे वरती, तर हे शिडी खूप इम्पॉर्टंट आहे. बुवा सावकाश जा. बोलो पार्वती पते हर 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 हर, बोलो छत्रपती शिवाजी महाराज के, श्री छत्रपती संभाजी महाराज के, बोलो राजमाता जिजाऊ माते के, हर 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 हर.
शिडीघाटाचा एक टप्पा पार झाल्यानंतर आपल्याला अनुभवता येईल की इकडच्या खूप साऱ्या शिड्या ज्या आहेत ज्या तुटलेल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत. तर त्याच्या जागी इकडच्या स्थानिक लोकांनी त्या शिड्यांच्या जागेवर बांबूचे सपोर्ट आणि बांबूच्या शिड्या बनवून ठेवलेल्या आहेत. आणि ते चालताना इकडे छोट्या छोट्या वाटा चालून आपल्याला यावे लागते आणि एकदम सावधपणाने यावे लागते. तर पुढे ज्या शिड्या आहेत त्या शिड्यांवर चालताना देखील आपल्याला असं वाटेल की या शिड्या तुटतील, त्यासाठी यांनी रस्सीचे सपोर्ट देखील इथे बांधून ठेवलेले आहेत. तर ते सपोर्ट आपली जर काही शिडी तुटली तर आपण त्या सपोर्टद्वारे आपण वर येऊ शकतो. आम्हाला तर वाटलेले आम्ही ही ट्रॅक पूर्ण करू शकतो की नाही, पण मनात आमच्या भोलेनाथांचं दर्शन आणि तसेच ते दर्शन शिडी घाटानेच आम्हाला घ्यायचं असं आम्ही ठाम केलेलं होतं. आणि या शिड्या चालताना आपण पाहू शकता की ते एक ते दोनच जणं एकावेळी जाऊ शकतात. अनेक जण जाण्याचा प्रयत्न केला तर ते केव्हाही तुटू शकतात. आजूबाजूला वाहणारे छोटे छोटे झरे तसेच बाजूला असलेला हा सुंदर निसर्ग याच्यामुळे आपल्या अंगात आणि ज्या मनात जो थकवा निर्माण झालेला असतो संपूर्ण निघून जातो. हे पाणी प्यायल्यानंतर असं वाटेल की आपण आतापर्यंत जेवढी ट्रॅकिंग केलेली आहे ती काहीच नाही, याच्यापेक्षा अजून आपण पुढे करू शकतो. एवढा असं या पाण्यामध्ये आपल्याला भेटणारे मिनरल्स अवेलेबल असतात. तर पाणी याल तेव्हा नक्कीच पिऊन बघा. आणि पण आपल्याला अशा पुढे गेल्यानंतर 90 डिग्रीच्या देखील अजून शिड्या भेटणार आहेत आणि त्या शिड्या आजूबाजूला कुठेच बांधल्या नाही आहेत. तर त्याला चालताना एकदम सावधरित्या चालावं लागेल त्या शिड्यांवरून, कारण की सपोर्ट काहीच नाही आहे. आणि निसर्ग तर तुम्ही आता पुढे पाहू शकता, खूप सुंदर असा नजारा तुम्हाला बघायला भेटू शकतो.
भावना आजपर्यंत खूप ट्रॅक केल्या, पण सर्वात स्वच्छ आणि सुंदर आणि निसर्गाने नटलेली जी ट्रॅक असेल ती म्हणजे bhimashankar ट्रॅक. आता म्हणजे शिडी घाटात ना रस्ता तर खूप खडतर आहे. आता बघा इकडनं खालून म्हणजे माझे फ्रेंड्स येत आहेत, तर आपण पाहू शकतो पूर्ण 90 डिग्रीमध्ये आणि शेवाळ्या वगैरे लागलेल्या आहेत. तर मी तर हेच बोलेल की पावसात ना शक्यतो शिडी घाटाचा रस्ता तर नकोच, कारण की म्हणजे असं जर कोणाला प्रॅक्टिस असेल तर ठीक आहे, पण प्रॅक्टिस नसेल तर हे खूप धोकादायक पण ठरू शकते. म्हणून शक्यतो मी तर बोलेल की हा रस्ता टाळा. आणि Ganeshghat जो रस्ता आहे तो म्हणजे खूप म्हणजे असा एकदम सिंपल रस्ता आहे. आता तिथून ट्रॅकिंग करायला आपल्याला म्हणजे सोपं पण पडेल, थोडा टाइम लागतो पण मस्त आहे. आता इथे बघू शकता आपण फ्रेंड्स बघा माझे वरती येत आहेत. कसबे हे कसबे कसबे सावकाश आहे. बाकी आता 3 पहाड कंप्लीट करने के बाद म्हणजे 3 डोंगर पार करण्याला केल्यानंतर आता वरती आम्ही सपाटीला पोहोचलो आहे.
लोक बोलतात की Bhimashankar ट्रेकिंग ही खूप सोपी आहे, काय एवढं जास्त टाईम नाही लागत, चढायला वेळ नाही लागत. पण एक्झॅक्ट जर मी इथं आल्यावर बघितल्यावर आपल्याला असं कळेल की आपण जे बाकी गड जे ट्रॅक करतो ते कसे, म्हणजे एक डोंगर असतो किंवा एक गड असतो. इथे तसं नाही आहे. इथं आपल्याला इथे जर 3 डोंगर पार करायचे आहेत, म्हणजे पहिलं गणेश घाटातनं आलो किंवा Ganeshghat किंवा आपला Shidighat, शिडीच्या घाटातनं, तर त्याच्या दोघांपैकी दोन्हीपैकी एका रस्त्याने आलो तरी आपण पुढे पुढे आल्यावर एकाच पॉईंटवर भेटतो. पण त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला 2 डोंगर पार करावे लागतात. त्या आपण गणेश घाटातनं शिडी घाटातनं आल्यानंतर आपल्याला पुढे एक गाव भेटतं पदरवाडी. पदरवाडीच्या तिथून हा एक डोंगर चालू होतं, परत वरती चढल्यानंतर अजून एक डोंगर, आणि तिथे 2 डोंगर पार केल्यानंतर आपल्याला ही सपाटी लागते. आपण पाहू शकता. आणि आम्ही आता सपाटीला पोहोचलो आहे. आणि दादा अजून किती किलोमीटर आहे?
बस पहुंच गए भाई.
पोचलाय पोचलाय, बस दोन
कितना कितना है अभी?
बस
पोचलाय.
कैसे लगा आपको?
100-200 मीटर, 200 मीटर.
आपने आज ही गए तो आज ही आए थे?
नहीं नहीं, कल कल गए थे.
कल गए तो आज एक दिन रेस्ट किए, उसके बाद ऊपर कैसा
हाँ,
रेस्ट करके मस्त
माहौल कैसा है?
बहुत अच्छा है.
कितना कितना डिग्री सेल्सियस है टेम्परेचर
एकदम क्लाइमेट.
अरे रहेगा
हाँ, degree Celsius
है?
18 18.
nearly 20 और 15.
टाइम लगेगा, 2-3 लगेगा.
और भोले के दर्शन लेके
मजा आ गया.
अभी आपको भोलेनाथ के दर्शन करने में 6 घंटे का लाइन लगाना पड़ेगा,
हाँ, काफी गर्दी है.
लगाएंगे,
अब तो यहाँ तक पहुंच गए तो वहां तक भी 6 घंटा चलेगा.
क्योंकि हम लोग सुबह में 4 बजे लाइन लगाए थे और 9 बजे दर्शन हुआ था.
हाँ, 4 बजे तो अभी हम लोग को.
हम अभी लगाएंगे, रात को मिलेगा दर्शन.
हाँ, वो डेफिनेटली डेफिनेटली वो रात का ही, रात को या तो ये
बोलो ओम नमो पार्वती हर हर
महादेव.
कोई नहीं, कोई नहीं, आ सकते हो तो भाई, उम्मीद है मेरे को.
बुवा. पण गड किल्ल्यात ना तर कसे सरळ सरळ असते ट्रेकिंग, पण ही कशी माहिती आहे का, ही लांब आहे,
अशी सरळ वरती आहे.
म्हणजे असे 2-3 डोंगर आहेत ना. तुम्ही कधी आलेले?
काल
काल रेस्ट केलेली वरती. वरती कुठे रेस्ट करायला, म्हणजे हॉटेल?
तिकडे आश्रम आहे, राम मंदिरच्या बाजूला आश्रम आहे.
राम मंदिर कडून जा तुम्ही, ते आश्रम आहे.
ओके,
त्याच्या प्रायव्हेट रूमचा 1500 आहे आणि हॉल घेतला तर 200 आहे.
हां, 200 पर पर्सन.
200 पर पर्सन.
ओके,
पर्सनलच घ्या, तो परवडल,
पर्सनलच घ्या
पर्सनलच घेऊ ना, कारण की आता परत एकदम जाणं मुश्किल आहे.
बेस्ट आहे ते एकदम. नाही नाही, आता तुम्हाला
दर्शन घेऊन आरामात.
आरामात, उद्या या तुम्ही.
दर्शनच रात्री 11च्या नंतर भेटल.
ओके, चला भावांनो, thank you thank you. हा करतो. नाव काय? प्रकाश 01. ओके.
एवढा खडतर प्रवास करून भोलेनाथाच्या दर्शनाच्या आतुरता म्हणजे एक्साइटमेंट, कारण की आपण तर आपल्याला असं म्हणजे नेटवर वगैरे दाखवतात की 3.5-4 तासाचा प्रवास आहे, बट बघायला गेलो तर आपल्याला इथे कंपल्सरी 4-4.5 तास पकडून चालायचे आहेत, कारण की खूप लांब किलोमीटर आहे आणि मध्ये जे चढण वगैरे आहेत ते खूप म्हणजे कातळ आहे पूर्ण. वाव, फायनली पोचलो पोचलो. ही बाउंड्री कशाची आहे? फॉरेस्ट. मग आम्हाला कुठे जायचं? मंदिर कुठे आहे? ओके, म्हणजे धुक्यातनं दिसतंय ते पुढे मंदिर आहे.
नाही, अजून नाही, मंदिर पुढे आहे थोडं.
मंदिर थोडा पुढे आहे. ओके भाई साहब,
हा भाई साहेब.
आता थोड्याच वेळात मंदिराच्या इथं पोचू. मंदिराच्या इथे पोचून आपण 6-12 पर्यंत आपला हा ब्लॉग ओव्हर करू. हॅलो गाय,
मस्त धुक्याचा आनंद घेत आहोत.
तुमच्या चॅनलचं नाव काय? तुमच्या चॅनलचं नाव काय?
गावठी
काय?
DM vlog 8499.
DM vlog.
तर मित्रांनो, या दादाचं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
<laughs>
आणि माझं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, DM vlog 8499 म्हणून.
तुम्ही इकडचे येता का लोकलचे?
हा लोकल आम्ही गाववाले.
टाईक आहे. गेम खाऊंगे पहिले.
<laughs> चला भावांनो, बोलो ओम नमो पार्वती, हर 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 हर.
हा चला मित्रांनो, काय.
चला भाई, thank you.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा.